शेतकरी मित्रांनो, तुम्हालाही अत्यंत शेततळ्याची गरज आहे आणि तुम्ही जरी शेततळ्यासाठी अर्ज करण्याचा विचार करत असाल तर तुमच्यासाठी ही महत्त्वपूर्ण अपडेट आहे मित्रांनो. राज्य सरकार तुम्हाला आता 2 लाख रुपयेपर्यंतचं अनुदान शेततळे तयार करण्यासाठी देणार आहे. हा लाभ कोणत्या शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे, त्याचबरोबर या योजनेसाठी कशा पद्धतीने अर्ज प्रक्रिया होणार आहे आणि याची अंमलबजावणी कशा पद्धतीने होत असते याची सविस्तर माहिती या व्हिडिओमधून देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जरी चॅनलला नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेअंतर्गत अनुसूचित जाती आणि नवबौद्ध प्रवर्गातील पात्र शेतकऱ्यांना शेततळ्यासाठी प्लॅस्टिक अस्थिरीकरणासाठी अनुदान मिळत आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना शेततळ्याच्या आकारानुसार किंवा प्रत्यक्ष खर्चाच्या 90% किंवा जास्तीत जास्त 2 लाख रुपयेपर्यंतच आर्थिक मदत ही देण्यात येत आहे. या योजनेचा लाभ magel tyala shettale या योजनेबरोबरच तर इतर योजनेअंतर्गत बांधलेल्या किंवा स्वखर्चाने तयार केलेल्या शेततळ्यांनाही लागू होईल. या सुविधेमुळे पाणी साठवण क्षमता वाढेल, शेतीसाठी स्थिर आणि दीर्घकालीन सिंचन व्यवस्था उपलब्ध होणार असून त्यामुळे उत्पादन क्षमता आणि शेतकऱ्यांचे उत्पन्न देखील वाढणार आहे. तुम्हाला माहिती की राज्य सरकार किंवा केंद्र सरकार कोणतीही योजना जरी आणत असतं तर त्या योजनेमधून मागचा किंवा त्या योजनेमधून काहीतरी उद्देश त्यांचा साध्य करायचा असतो. तसाच या योजनेमागचा उद्देश काय, तर या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे अनुसूचित जाती व नवबौद्ध शेतकऱ्यांना आर्थिक मदत करणे आहे. यामुळे त्यांना दीर्घकालीन सिंचन सुविधा मिळतील, तसेच त्यांची आर्थिक स्थिती सुद्धा मजबूत होईल मित्रांनो. आता शेतकऱ्यांना शेततळ्यामधून कोणकोणते फायदे होत असतात, तर शेततळ्यात पाणी साठवून वर्षभर शेतीसाठी सिंचन करता येते मित्रांनो. त्यानंतर कोरड्या हंगामातही पिकांना पाणी पुरवठा करता येईल. त्यानंतर शेताला सतत मिळणाऱ्या पाणी पुरवठ्यामुळे पिकांचे नुकसान हे टाळले जातं आणि शेततळ्यातील पाण्यामुळे पिकाची वाढ अधिक चांगली होईल मित्रांनो. त्यानंतर उत्पादन वाढल्यामुळे विक्री आणि नफ्यातही शेतकऱ्यांना वाढ होईल. आता या योजनेला जरी तुम्हाला अर्ज करायचा असेल तर त्यासाठी काही महत्त्वपूर्ण पात्रता आणि अटी, त्या म्हणजे लाभार्थी हा अनुसूचित जाती आणि नवबौद्ध प्रवर्गातील असावा. त्यानंतर दारिद्र्य रेषेखालील शेतकऱ्यांना प्रथम प्राधान्य देण्यात येणारे 6 हेक्टर मर्यादा लागू राहणारे क्षेत्राची मित्रांनो. त्यानंतर 0.40 ते 6 हेक्टर दरम्यान शेती जमीन असणं बंधनकारक आहे. त्यानंतर दुर्गम भागातील शेतकरी जरी असतील तर त्यांच्याकडे 0.40 हेक्टरपेक्षा कमी जमिनीच्या शेतकऱ्यांनी मिळून अर्ज त्यांना करता येणार आहे. त्यानंतर एकदा लाभ घेतल्यास पुढील 5 वर्ष तुम्हाला लाभ घेता येणार नाही आणि याआधी जरी अशा प्रकारच्या योजनेचा लाभ घेतल्यास या योजनेचा लाभ तुम्हाला देण्यात येणार नाही मित्रांनो. आता महत्त्वाचं म्हणजे या योजनेसाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार आहेत, ते म्हणजे शेतकरी ओळख प्रमाणपत्र, म्हणजेच महाडीबीटीसाठी जे आवश्यक प्रमाणपत्र आहे म्हणजे ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत मिळालेलं शेतकरी ओळखपत्र प्रमाणपत्र, तर ते तुम्हाला लागेल. त्यानंतर जात प्रमाणपत्र लागेल, त्यानंतर बँक पासबुक, बँक खात्याशी लिंक असलेलं पासबुक लागेल, त्यानंतर शेतकऱ्याचा फोटो, त्यानंतर शेतजमिनीचा नकाशा आवश्यकतेनुसार लागणार आहे आणि स्वयंघोषणापत्र, इतर योजनांचा लाभ घेतला नसल्यास तुम्हाला स्वयंघोषणापत्र सुद्धा देणे बंधनकारक राहील. आता शेतकरी मित्रांनो, तुमच्याही मनात प्रश्न असेल की याची निवड पद्धती कशा पद्धतीने होत असते, तर योजनेत निवड झालेल्या लाभार्थ्यांना सर्व आवश्यक कागदपत्रे अपलोड करण्यासाठी कमाल 30 दिवसांचा कालावधी हा दिला जातो. या कालावधीत कागदपत्रे अपलोड न केल्यास त्यांची निवड महाडीबीटी पोर्टलवरून आपोआप रद्द होते आणि सोडतीद्वारे प्रत्येक तालुक्यातील निवड झालेल्या लाभार्थ्याची यादी महाडीबीटी पोर्टलवर ही प्रसिद्ध केली जाते. मित्रांनो, आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, तर अर्ज तुम्हाला महाडीबीटी पोर्टलवर करावा लागणार आहे. मित्रांनो, ऑफिशियल महाडीबीटी पोर्टल जे राज्य सरकारच्या सगळ्या शेतीविषयक योजनांचं पोर्टल आहे, तर त्या पोर्टलवर तुम्ही या संबंधित अर्ज करू शकता. मित्रांनो, अर्ज कसा करायचा याच्यावरही एक वेगळा डिटेल व्हिडिओ घेऊन येईल, त्यासाठी या व्हिडिओला 100+ लाईक पाहिजे मित्रांनो, आणि जास्तीत जास्त तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत नक्कीच फॉरवर्ड करा. जरी तुम्ही या व्हिडिओला 100पेक्षा जास्त लाईक केले तर मी नक्कीच अर्ज कशा पद्धतीने करायचा याचा एक डिटेल व्हिडिओसुद्धा घेऊन येईल. अगदी सोप्या भाषेत त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल की तुम्ही या शेततळा योजनेसाठी अर्ज कशा पद्धतीने करू शकता. आता तुमच्या मनातही काही प्रश्न असतील, जसे की शेततळ्याचे प्लॅस्टिक अस्थिरीकरण अनुदानासाठी कोण पात्र असतं, तर फक्त अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील शेतकऱ्यांना हा लाभ मिळतो. त्यानंतर योजनेअंतर्गत किती आर्थिक मदतही मिळत असते, तर तुम्हाला मित्रांनो सांगतो की प्लास्टिक अस्थिरीकरणासाठी खर्चाच्या एकूण 90% किंवा 2 लाख रुपयेपर्यंत मदत तुम्हाला ही दिली जाते. आणि तुमच्याकडे जरी आधीच शेततळा असल्यास शेतकऱ्यांना अनुदान मिळेल का, तर हो, तुम्ही जरी शेततळे स्वखर्चाने बांधलेले असेल तर या शेततळ्यासाठी तुम्हाला अनुदान लागू राहील. त्यानंतर अनुदानासाठी अर्ज कसा करावा, मी बोललो की महाडीबीटी पोर्टलवर तुम्ही अर्ज करू शकतात आणि निवड झाल्यानंतर कागदपत्र अपलोड करण्यासाठी तुम्हाला 30 दिवसांचा वेळ या महाडीबीटी पोर्टलवर दिला जातो. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच फॉरवर्ड करा आणि अशाच महत्त्वपूर्ण राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो.